महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ओळखपत्र नोंदणी झालेल्या 1700 कामगार कुटुंबांना प्रत्येकी 20 हजारांची मोफत भांडी दरवेळेस 500 कुटुंबाप्रमाणे देण्यात येणार आहे आणि कामगार कार्ड व आयुष्यमान कार्ड तसंच अनेक योजनांच्या पात्र लाभार्थ्यांची नोंदणी केल्यानंतर अधिकाधिक लाभ देणार, अशी ग्वाही राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खार जमीन खात्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी दिली आहे. poladpur येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ओळखपत्र नोंदणी झालेल्या 500 कामगारांना प्रत्येकी 20 हजार रुपयांची 50 प्रकारची भांडी वाटप करण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी नामदार भरतशेठ गोगावले हे बोलत होते. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून भांडी वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी महायुतीतील भाजप आणि शिवसेना पक्षांची उपस्थिती या ठिकाणी प्रकर्षाने दिसून येत असताना तिसरा प्रमुख घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी अलिप्त राहिल्याचं जाणवलंय. ते या प्रसंगी जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांनी राज्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांना चौथ्या वेळी निवडून आणणाऱ्या जनतेला शासनाच्या योजनांचे अधिकाधिक लाभ मिळण्यासाठी शिवसेना आणि भाजपच्या माध्यमातून प्रयत्न सुरू असून सुमारे 35हून अधिक योजनांची माहिती देत आता मतदारांपर्यंत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून शासनाची मदत पोहोचवण्याचा प्रयत्न कार्यकर्ते करणार असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलं आहे.
जो अनधिकृत बांधकाम कामगार होते त्यांना संघटित केलात, त्याबद्दल संघटनेवर हा जे कार्यक्रम घेतला त्याबद्दल तुमचं मत काय?
आज आम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि आमचे बांधकाम मंत्री खोतकर साहेब यांच्या खात्यातून जे बांधकाम कामगार आहेत, जे ग्रामीण भागातले जे गोरगरीब लोक आहेत, त्यांना आज आम्ही हे भांडे वाटपाचा आणि साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. एक सेट जवळजवळ 20,000 रुपयाला मिळतो. आमचे काही कार्यकर्ते त्या घरोघरी जाऊन त्यांच्या नोंदी करून, त्यांच्या ऑनलाईन अर्ज भरून, त्यांचं आधार कार्ड असेल किंवा काय असेल त्या सगळ्याला आणि मग आमचे बाकी पदाधिकारी दोन्ही पक्षाचे हे करून आम्ही ते लोकांना लाभ देतोय. आणि आज पहिला टप्पा पोलादपूरचा 500 मजुरांना दिलेला आहे. पुढच्या आठवड्यात परत 500 असे 500 500 करत आम्ही poladpur तालुक्याला सर्वांना देणार.